साहेब भाजपाची एक आढावा बैठक झाली त्यात आमदार मंगेश दादा चव्हाण असे म्हटले की आमदार साहेबांनी स्वतःहून सोबडाचा नारा दिलेला आहे त्यामुळे आम्हाला असा निर्णय सोबडाचा घ्यावा लागत आहे मात्र पाचोरा बडगाव मध्ये ज्या जिल्हा परिषद असतील त्यांच्यासाठी आमदार साहेबांसाठी चर्चेसाठी आमचे सर्व दरवाजे त्यांच्यासाठी उघडे पण माझा प्रश्न आदरणीय मंगेश दादांना आहे की विधानसभेमध्ये याच वर्षी नाही तर मागच्या पासून तर ह्या टमपर्यंत अमोल शिंदे नावाचे भारतीय जनता पक्षाचे कट्टर समर्थक पदाधिकारी यांना दोन वेळा उमेदवारी दिली गेली त्यांना रसद पुरवली गेली आणि हारल्यानंतर त्यांना मोठ्या पदाची जबाबदारी दिली गे गेली त्यांच्यावर दोघी पाचोरा आणि भडगाव तालुक्याची जबाबदारी सोपवली गेली जर याच्यावर मंगेशदादा बोलले तर मला वाटतं बरोबर त्यांनी दारं उघडी ठेवली पण माझी ऑलरेडी दारं बंद आहेत त्याच्यामुळे महायुतीचा चर्चेचा विषय येत नाही मी पहिला विषय माझा हा आहे आदरणीय मंगेश दादांनी त्याचा मला खुलासा करावा आमची जेव्हा शिवसेनेची विभागणी झाली त्या विभागणीनंतर महायुतीचं सरकार या राज्यामध्ये आलं आणि ते सरकार आल्याच्या नंतर या देशाचे गृहमंत्री आणि ज्यांना आपण भारतीय जनता पक्षाचे सर्वे सर्व म्हणतो असे आदरणीय शहा साहेब या देशाचे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या राज्याचे सर्वे सर्व या दोघाही महामहोदयांनी भाजपचे आमदार शिवसेनेचे आमदार भाजपचे प्रमुख पदाधिकारी शिवसेनेचे पदाधिकारी यांना एकत्रित बसून शिवसेनेच्या खांद्यावर जबाबदारी टाकली होती की जिथेही भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असतील त्यांना ताकदीने निवडून आणायचं आहे जिथेही शिंदेसाहेबांच्या शिवसेनेचे उमेदवार असतील तिथे भारतीय जनता पक्षाने ताकदीने निवडून आणायचं आहे जो कोणी बंडखोरी करेल त्याला कायमस्वरूपी अकलपट्टी करायची आहे अशा पद्धतीच्या देशाच्या आणि राज्याच्या सर्वे सर्व नेत्यांनी आदेश दिल्यानंतर सुद्धा माझ्या मतदारसंघात जर बंडखोरी होणार असेल त्याला रसद पुरवली जाणार असेल त्याला पदाच्या निमित्तानं बक्षिशी दिली जात असेल तर मग माझ्यासारख्या आमदारांनी माझ्यासारख्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आणखी किती दिवस विषयाची परीक्षा करावं असं तुमचं मत आहे त्याच्यामुळे आता मी विषयाची परीक्षा करू शकत नाही मी विष सहन करू शकलो पण माझ्या कार्यकर्त्याची मी फसगत करू शकत नाही मला समोरासमोर लढायला आवडत होईल पण गद्दारी होणार नाही कोणी पाठीत खंजीर नाही याची काळजी आता मला घ्यावी लागणार आहे आणि त्या काळजीपोटीच मी स्वतंत्र लढण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे मला खात्री आहे की या मतदारसंघातली जनता शेतकरी बांधव शिवसैनिक हा मोठ्या संख्येने माझ्या सोबत आहे त्याच्यामुळे शंभर टक्के दोघेही नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समित्यांवर शिवसेनेचाच भगवा फडकेल हे मी छातीटोकपणे या ठिकाणी आपल्याला सांगतोय आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल ऐकॉन वर क्लिक करा न हो